ह्यांनी आहेत ना आमच्या घराच्या पाठी आमची शेती आहे, त्याच्यामध्ये हळद लावण्यासाठी पूर्ण त्या शेतीमध्ये जागा माती खतून वगैरे एकदम बरोबर केलेली आहे हळदीचे कांदे लावण्यासाठी. आता आम्ही जे गेल्या वर्षी हळदीचे कांदे जे मातीत पुरून ठेवलेत ह्या वर्षी लावण्यासाठी, ते आता आम्ही काढतोय. या बघूया. हे बघा, आम्ही ना इथे गेल्या वर्षी ना हळदीचे कांदे ना पुरून ठेवले होते मातीमध्ये. आता बघूया त्याचं काय झालंय ते, किती निघतील, कोंब आलेत की नाही आले. नाही जरी आले तरी आपण लावूया. हा काय हो,
हा.
हे बघा कुठे आता आहेत, कुठे आहेत बरोबर लक्षात आहे ना हो.
हम्म. हा.
खोदा तेवढी, तेवढा भाग खोदा आता. हा हा हे बघा, हे बघा कांदे दाखवा दाखवा. हे बघा आहे ना कोंब आलं बघा. काढा सर्व काढा. हे बघा निघतात आहेत कांदे. कपड्यात बांधून आम्ही जमिनीत पुरले होते. हे बघा, ओ मस्त कोंब आले बघा, पांढरे पांढरे छान. आम्ही काय जास्त नाही लावत, आम्हाला काय हळद काय विकायला नको, पण घरची हळद असलेली बरी ना, औषधी आहे ती. कधी खोकला वगैरे झाला ना तर दुधामध्ये ती हळद टाकायची, गावठी हळद, खोकला लगेच थांबतो आपला. गरम दूध करायचं, त्यात हळद टाकायची, थोडंसं आलं टाकायचं आणि जरा शेकत शेकत गळ्याला दूध पियायचं गरम गरम, मस्त लगेच खोकला थांबतो. अशी औषधी हळद मी माझ्या मुलांना पण देते मुंबईला. असलेली काय वाईट घरामध्ये, होय की नाही? काय हो, ह्या एवढ्या मिळाल्या आणि आता पाठच्या परसवात आहेत ठेवलेल्या गाडलेल्या, त्या पण काढायच्या ना?
हो, त्या पण काढूया ना.
हां, मग त्या पण काढा. आणि ह्या बघा दाखवा इथे पुढं. हां, हे पण बरे आहेत. आणि जिथे जिथे कोंब आलेत ना एकाला दोन दोन, त्याचे दोन तुकडे करायचे. हा काय, हां, म्हणजे आपलं ते शेती एक एक मली आपली ची हळदीची होऊन जाईल आहे ना.
हा. हा.
हां चालेल. हे बघा आता हे पाठच्या परसवामध्ये आलेत, जे छोटे छोटे रोप रुजून आलेत ना ते सुद्धा आम्ही काढणार नाही, ते खाली शेतातच लावणार. मी इथे काहीतरी दुसरी भाजी पेरता येईल ना, गवार भेंडी वगैरे काहीतरी, मिरच्या असं काहीतरी बी टाकायला होईल ना, होय की नाही? हो, हे एवढे मोठे मोठे आलेत रोपं, मग हे सुद्धा काढायचे?
हा, हे पण काढून तिकडे एका जागेवर लावूया.
हां
त्यानंतर मग काय इथे काहीतरी दुसरं लावूया ना.
अच्छा, भाजी वगैरे पण नाही, एवढी मोठी रोपं काढून लावली तर चालेल काय?
त्याला काय होतं, काय नाही.
हां हां, हे बघा इथे पण किती सारे आले ते बघा.
ते पण काढतात आहे. आणखीन दुसरीकडे कुठे कुठे आहेत ना रोपं ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा इथे सुद्धा आले चार पाच रुजून, एक दोन तीन भरपूर आले आहेत, दहा बारा तरी आले आहेत. ह्या सुद्धा काढणार. हो हे बघा कसे काढतात आहेत रोपं, दाखवा हो. अरे वा, एक संगातीत किती सारे आले बघा. ओ हो, मस्त. आमची काय एवढी मोठी शेती नाही आहे हो, आम्ही आमच्या घरच्या पुरतं जे काय आम्हाला लागतं ना आम्ही तेवढंच करतो. जास्त जीवाला त्रास करून काय करायचं आहे आम्हाला. ते पण मुलं सांगतात तुम्ही काय करू नका, आरामात राहावा. पण आता Konkan आहे म्हटल्याच्या नंतर हे तर करायला आवडतं, नाहीतर आपल्याला पण बरं नाही वाटत ते. मला तर आवडतं बाबा, आम्हाला दोघांना आवडतं. हे बघा, हे तर ह्यांचं तर हे गावच आहे म्हटल्याच्या नंतर लहानपणापासून ह्यांना ती सवय आहे. माझं तर काय माहेर Konkan नाही आहे, पण माझं सासर Konkan आहे. मग मला पण तो खूप आवड असते, आवड आहे <laughs> सर्व काय करण्याची वगैरे. भाजी रुजव, कुठे काय असं काय ना काय आम्ही करतच असतो. तुम्हाला सांगू का, आलं पण मी भरपूर रुजवलेलं आहे, भरपूर आता रुजून येईल बघा आलंसुद्धा. जे आम्ही काढलं गेल्या वर्षी, पण ते छोटे छोटे राहतात ना जमिनीमध्ये, त्यालासुद्धा मस्त येतं. आणि मग ते आतमध्येच मातीमध्ये ना मोठे होतात त्याचे, आल आलासुद्धा मोठा होतो. हळदीचे कांदेसुद्धा आता बघा, हे आम्ही ना गेल्या वर्षी काढले होते हळदीचे कांदे, पण कुठे कुठे छोटे राहिले ना तर बघा ते सुद्धा रुजून आले आहे की नाही. असं असतं ते, एकामध्ये डबल फायदा. हे बघा किती सांभाळून काढतात आहेत बघा. झाडं लावायची म्हटल्याच्या नंतर सांभाळूनच करावं लागतं, ना तर आपण एवढं कष्ट करतो, त्यांना एवढं जपतो लहान मुलांसारखं, मग जरा करायला नको. हे बघा याच्यात पण कांदे निघतात आहेत. हे बघा दिसलं, काढला नाही. हा एक आहे, हा बघा हा एक आहे. हे बघा इथून सुद्धा ना एवढे रुजून आलेली हळदीचे हे रोप ते सुद्धा काढले. इथे काय आम्ही कांदे पुरलेले नव्हते, हे जे आम्ही गेल्या वर्षी कांदे काढले त्याच्यात ते छोटे छोटे कुठे राहिले ना ते रुजून आले बघा. आहे की नाही डबल फायदा. तुम्हाला एक सांगू का, हे जे हळदीचं पान आहे ना, आपण उकडीचे मोदक करतो, मग त्या चालणीमध्ये आहे ना मोदक ठेवण्याच्या आधी ना याच्या हळदीची पानं ठेवायची, काय सुगंध येतो मोदकांना. एकदा करून बघा तुम्ही गणपतीमध्ये, गणपतीमध्ये तर हळदीची पानं विकत सुद्धा मिळतात, आहे की नाही. तसं एकदा ठेवून बघा काय सुगंध येतो मस्त. माझी सून आहे ना काय करते, हळदीची पानं घेते, ती ठेवते चालणीमध्ये, त्याच्यावर मोदक ठेवते. आ हा हा मस्त एकदम. <laughs> हे बघा, आता आम्ही तिकडून आमच्या पुढच्या अंगणामधून काढली हळद जी ठेवलेली गेल्या वर्षी पुरून, ते कांदे काढले. आणि आता हे हळदीचे हे एवढे रोप काढले. आता हे आम्ही सगळे घेतोय आणि लावतोय आमच्या शेतामध्ये. हे मस्त तिथे जागा करून आले कांदे लावण्यासाठी. चला जाऊया. <laughs> आता हे जे काढलेत ना हे रोप हळदीचे, आता हे सर्व मी ह्या टपात भरून ह्यांना देते खाली लावा लावायला, आणि मी पण जाते लावायला. <laughs> हे बघा हळदीचं सुगंध, हा सुगंध काय येतं हळदीचं. हे बघा, आता हे देते आहे ना मी खाली लावायसाठी. चला आता हे सगळी रोपं आहेत ना मी टपात भरली आहेत ना, आता मी देते आहे ना खाली शेतात लावायला. हे बघा, मी घराच्या बाहेर आले, मी चालले आमच्या शेतात आणि मी इकडे बाहेर आले. हे बघा रस्त्यावर, म्हणजे मातीचा आमचा रस्ता आहे बाउंड्रीच्या बाहेर, इथून जावं लागतं आम्हाला शेतात. हे बघा, हे आमचा वाडा आहे आणि काय फुलं फुललेत बघा. हे बघा, अरे वा, थांबा तुम्हाला काय दाखवते बघा. ही बघा आमची इलायची केली पसवली आहे ना. आता पावसाळ्यात भरपूर पाणी मिळतं ना, आता ही गणपतीपर्यंत मिळेल तर ठीक आहे. आता गणपती गेल्यावर कमीत कमी तीन चार महिने तरी झाले पाहिजे ना. हे बघा आमचा वाडा, हे आमचं जुनं नवीन घर इकडे येतं, म्हणजे जुनं घर इथे नवीन आता बांधतात आहे, जुनं घर दुसरीकडे आहे. आणि काय आमचं शेत बघा, हिरवं हिरवं गार, बघितलात? हे बघा, हे पण आलेत शेतात. काय सुंदर निसर्ग, आमचं Konkan गाव. आणि हे बघा माझं घर, झाडाझुडपातून माझं घर दिसत सुद्धा नाही पाठच्या परसवातून, आहे ना. हे बघा, आहे ना मस्त.
आता तुम्हाला सांगू का, मला ना आता बिलकुल शहरामध्ये जमत नाही हो, खरंच शपथ. मला Konkan सोडून जाऊसच वाटत नाही. मी लग्न झाल्यावरती एवढे वर्ष राहिली मुंबईला, पण आता मी आली आहे इकडे, पाच सहा वर्ष झाली राहायला आली आहे, पण आता मला बिलकुल जाऊसं वाटत नाही. काय सुंदर. मी आता आले आमच्या शेतामध्ये, यांच्याबरोबर मी पण जरा मदत करते हळदीचे कांदे लावण्यासाठी, है ना. काय मस्त वाटते बघा, सर्व हिरवं हिरवं आहे ना, निसर्गाचा हिरवा शालू. झटकेत पाऊस येतोय आणि घटकेत पाऊस जातो बघा. आता बघा किती ऊन आहे, आणि नाहीतरी आम्हाला भिजवलं सर्व. हे बघा, मी टब ठेवला होता तिथे, यांनी घेतला आणि खाली लावण्यासाठी. आणि हे बघा हळद लावण्यासाठी कसं केलंय बघा यांनी, आहे ना. हे दोन्ही बाजूला माती वर वरती करून दोन्ही बाजूची, ही बघा, आणि मध्ये एवढं उंच केलंय माती घालून, बांध बांधासारखं. हे बघा दिसत असेल तुम्हाला. आता याच्या मध्ये आहे ना दोन दोन कांदे लावणार बाजू बाजूला, असं लावत येणार. आमचं काय जास्त नाही आहे मित्रांनो, आम्ही काय थोडंच, पण आम्ही Konkan आत आहे ना, आम्हाला हे आवडतं सर्व करायला. थोडं का होईना आपल्यापुरतं तरी आम्ही करतो. हे बघा इथे एक लावलं लावतात आहेत रोप, आता ह्याच्याच बाजूला दुसरं. हे बघा है ना, कसं बघा मस्त होईल आता ही हळद. ही माती सर्व ना वर बांध करून घेतलाय त्यांनी, ते फुसफुशीत माती आहे. कांदे पण भरपूर मोठे होतील आणि चांगली होईल हळद. हे बघा एका बाजू म्हणजे आता हे असं रांगेत ना दोन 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 असे लावत येतील. हे बघा, हे बघा है ना, दोन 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 लावला नाही. हे बघा आता मी पण जरा मदत करते त्यांना. व आपण ना यांच्या मध्ये गवार आणि भेंडीचं बी लावलं तर चालेल का हो?
हो, उलट चांगलं होणार ते.
अच्छा, तुम्ही काम करा ना, तुम्ही ही रांग लावून द्या ना तुमच्या साईडची, मग मी दुसरीकडची मी लावेन, मला दोन्हीकडे हात नाही पोचणार. तुम्ही एक लाईन लावून घ्या, एक रांग पूर्ण करा. बघा काय छान मस्त एकदम रांगेत लावला नाही आहे, है ना.
हे बघा, काय पाण्याची कमी नाही आमच्या इथे. फक्त जरा मे महिन्यामध्ये जरा त्रास होतो, पण ह्या वर्षी मे महिन्यात पण त्रास त्रास झालेला नाही. मे महिन्यातच पाऊस पडला तर त्रास कसला. हे बघा किती स्वच्छ पाणी आहे बघा. हे बघा गेले खाली हात धुवायला, आहे ना. आणि हे माझं घर, हे बघा, आहे की नाही सुंदर निसर्ग एकदम मस्त. हे बघा, आता हे मला तर वाटते आता हे पाणी जरा स्वच्छ झालंय ना, आता जातील खेकडे पकडायला सर्वजण आणि येतील ह्यांना सुद्धा हाक मारायला, काका येता काय खेकडे पकडायला? मग काका निघाले. <laughs> मजा वाटते ह्या पावसाळ्यामध्ये जरा खेकड्यांचा रस्सा असेल तर हम्म, मस्त. कसं वाटतंय तुम्हाला Konkan? हिरवा शालू पसरला दूरवर, बघा हिरवा शालू शेतावर, आहे की नाही मस्त? खूप मजा वाटते हो हळद लावायला. तुम्हाला सांगू का, मी पहिल्यांदा या वर्षी आमच्या शेतामध्ये मी हळद लावते आणि खूप मजा वाटते मला. थोडी म्हटलं यांना पण मदत होय की नाही. सासर कोकणामध्ये आहे, पण खरंच देवाची खूप मेहरबानी आहे माझ्यावर. एवढं मस्त Konkan मला मिळालं ना सासर कोकणामधलं. तुम्हाला होतोय का आनंद मी हळद लावते ती? <laughs> आता ही जे मधी जागा आहे ना, इथे पण आम्ही काहीतरी ना भाजी रुजवू आणि भाजी रुजवल्याच्या नंतर ना या पूर्ण शेताच्या वाटले ना काहीतरी साडी वगैरे असं कपडा आम्ही लावणार, नाहीतर मग गुरं आहेत बकऱ्या आहेत, काय मग लावून उपयोग, खाऊन जातील ना. बरोबर रांगेत लावते मी सुद्धा. बघा शेती केलेली आहे मी, भात शेती, कापणी वगैरे सर्व केलेली आहे, पण हळद ना मी या वर्षी पहिल्यांदा लावते. आता मी कोकणातच आले राहायला म्हटल्यानंतर शिकून घ्यायला हवं ना. पावसाने पण मेहरबानी केली.
कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला कोकणातलं जीवन, शेतकऱ्यांचं? आम्ही काय मोठे शेतकरी नाही, छोटे शेतकरी, पण आनंद होतोय आम्हाला. चला आम्हाला आहे शेती वाती थोडी तरी, आहे की नाही? मस्त. कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ? आणि ही आम्ही आता हळदीची लागवड केली, कशी वाटली तुम्हाला? आवडली का व्हिडिओ? आवडला का? आवडला तर नक्की कमेंट करा. आणि मी हळदीची लागवड केली आहे याच्यावरती नक्की मला कमेंट करा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.